आहे कोणता उत्सव, का हा चालला सोहळा, नाही दसरा दिवाळी, उजळल्या दीपमाळा. दारी सजल्या रांगोळ्या, गुढ्या पताका तोरणे, वाट पाहे चराचर, कोण येणार पाहुणे. नभी उडतो गुलाल, भुई प्राजक्ताचा सडा, राम अयोध्येसी आले, वाजे सनई चौघडा. मन शबरी शबरी, वाट पाहुनी थकले, हाक ऐकून भक्तांची, राम अयोध्येसी आले. सोबतीला सीता माई, प्रिय बंधू लक्ष्मण, चाले सावली बनून, सखा भक्त हनुमान. चला अयोध्येसी जाऊ, मुखी रामनाम गाऊ, प्राणप्रतिष्ठा सोहळा, डोळे भरून या पाहू. छबी श्रीराम लल्लाची अंतरात साठवावी, नित्य रघुकुल रीत जीवनात आचरावी. राम श्वासात असतो, राम सत्यात दिसतो, भवसागरी तारण्या कणाकणात वसतो, कणाकणात वसतो. प्रभू श्री रामचंद्र भगवान की जय. धन्यवाद.